Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, कोणत्याही ऋतूसाठी परफेक्ट असणारा साडीचा प्रकार म्हणजे कॉटन साड्या. या साड्या नेहमीच फॅशनमध्ये असतात, स्किन फ्रेंडली असतात. डेली बेसिस नेसण्यासाठी कॉटनच्या साड्या जास्तीत जास्त निवडल्या जातात. Pure cotton, khadi cotton, silk cotton अशा अनेक नवनवीन फॅब्रिकमध्ये कॉटनच्या साड्या सध्या पाहायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या न्यू फॅशनमध्ये आलेल्या कॉटनच्या साडीचे लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अक्षया कॅटलॉगच्या अशा कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. मुस्लिन कॉटन मटेरियलमध्ये ही साडी असून ऑल ओव्हर साडीवर डिजिटल प्रिंट आहे. साडीचा बॉर्डर जरी जॅकवर्डचा असल्याने साडीला आणखीनच रिच लुक आलेला आहे. साडीच्या पदराला ब्युटिफुल असे मोती टसेल्स वर्क केलेले आहे, त्यामुळे ही साडी खूपच स्टायलिश आणि क्लासी वाटते. साडीला आणखीनच रिच आणि ग्लॅमरस लुक येण्यासाठी संपूर्ण साडीवर सेक्वेन्सी वर्क करण्यात आले आहे. हल्ली काठपदर साड्या नेसण्याऐवजी अशा सॉफ्ट काठपदर साडीसारख्या दिसणाऱ्या साड्या नेसणे महिला जास्त पसंत करताना दिसत आहेत. शिवाय या साड्या कॉटनमध्ये असल्याने अगदी कम्फर्टेबल आहेत आणि स्टायलिश आणि मॉडर्न पॅटर्नच्या आहेत. आणखीन मॉडर्न लुकसाठी तुम्ही या साडीवर स्लीवलेस ब्लाऊज ट्राय करू शकता. कोणत्याही प्रसंगी, कोणत्याही ऑकेजनला नेसण्यासाठी या साड्या तुम्ही बिनधास्तपणे कॅरी करू शकता. ज्यांना साड्या नेसणे अगदी जमत नाही त्या देखील या अशा पॅटर्नच्या साड्या अगदी कम्फर्टेबली कॅरी करू शकतात. तरुण मुलींपासून वयस्कर महिला देखील या साड्या नेसू शकतात. खूपच छान आणि क्लासी लुक या साडीमध्ये मिळतो. या साड्या 1500 ते 2000च्या रेंजमध्ये तुम्हाला मिळतील. आता उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे, त्यामुळे समरमध्ये नेसण्यासाठी या साडीचा पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.